ते शूटिंग करतात बघ. गाडी आले पाहिजे आहो.
हा दामू शंकर रसाल धोत्रे यांना जोर झाले. खंडोबा प्रसन्न स्वरांगी चौधरी सर्जा महाकाल ग्रुप शिरडोन. चला धोत्रेकरांचा हरण्या पाळणार आहे. आणि जय गणेश इंदोला पाचखंडवाडी यांना जोर झाले. श्रिया यमा शिंदे आसरे काटोली. बघा आमच्याकडे दुसऱ्या बिंदूला नुकताच धडकेबाज नावले. जय भवानी प्रसन्न शिवा रायफल ग्रुप धुलेवाडी फक्त बैलजुरी शहर उजवी.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
2 बादल्या आणि 15,000 बरोबर रक्कम त्या बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंदोर जय भवानी प्रसन्न शिवा रायफल ग्रुप धुलेवाडी साईड उजवी 2 बादल्या 15,000 बरोबर रक्कम आहेत. यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि खैरमाता प्रसन्न आर्यन.